राधानगरी तहसील कार्यालयाचं कामकाज राधानगरीतून हलवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप भाजपनं केलाय. हे कार्यालय राधानगरी शहरातून बाहेर नेल्यास नागरिकांची गैरसोय होणार आहे. त्यामुळे कार्यालय हलवू नये, अन्यथा जनआंदोलन उभं करण्याचा इशारा भाजपच्या राधानगरी शाखेनं दिलाय. या संदर्भात तहसीलदार अनिता देशमुख यांना निवेदन देण्यात आलंय. राधानगरीमधील तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामाला लवकरच सुरुवात होणार आहे. हे बांधकाम पूर्ण होण्यास किमान 3 वर्षांचा कालावधी लागणार आहे. या काळात हे कार्यालय राधानगरी बाहेर नेण्याच्या हालचाली सुरू आहेत. मात्र कार्यालय राधानगरीतून बाहेर गेल्यास नागरिकांची गैरसोय होणार आहे. त्यामुळे दरम्यानच्या काळात तहसील कार्यालयाचं कामकाज राधानगरीमधूनच चालवावं, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा भाजपाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. तहसीलदार अनिता देशमुख यांना भाजपनं याबाबत निवेदन दिलं. यावेळी संभाजी आरडे, लहुजी जरग, विलास रणदिवे, डॉक्टर सुभाष जाधव, मानसिंग पाटील, रवीश पाटील, महेश पाटील यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.